सप्रेम जय भीम. बघूया पुढचा भाग. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेले हे हे एका ब्राह्मणाचे चित्तथरारक उदाहरण. ब्राह्मणांनी अनेक निर्बंध घालून स्वतःच स्वतःच्या गळ्याभोवती फास ओढून घेतला आहे, हे त्याचे एक जिवंत उदाहरण. यासारखे हजारो नाही तर लाखो उदाहरणे आहेत. आपण बनवलेल्या जाळ्यातच आपण अडकायचं, आपणच इतरांसाठी बनवलेल्या खड्ड्यात आपणच पडायचं. निसर्ग कुणालाही माफ करत नाही. इथेच जगायचं आहे, इथेच भोगायचे आहे, इथेच मरायचे आहे. दुसरा मिथ्या जन्म नाही. प्राचीन भारतीय इतिहासाचे बारकाईने परिशीलन केले तर येथील इतिहास हा धोकेबाजी आणि दगेबाजीने भरलेला दिसतो. चंद्रगुप्त मौर्य यांचे वंशज सम्राट अशोक यांच्या कारकिर्दीत बौद्ध धर्माची भरभराट झाली, परंतु ही भरभराट अधिक काळ तग धरू शकली नाही. बौद्ध धर्म या देशात हजारो वर्ष टिकला. मौर्य वंशातील शेवटचा सम्राट बृहदत्त याने बौद्ध धर्माच्या समृद्धीसाठी आणि उदात्त संस्कृतीसाठी कार्य करण्याचा सपाटा सुरू केला, तेव्हा त्याचा सेनापती पुष्यमित्र शुंग याला ते पाहवलं नाही. त्याने धोकेबाजू बाजी करून सम्राट बृहदत्त याची निर्घृणपणे हत्या केली आणि तो राजगद्दीवर बसला. पुष्यमित्र शुंग हा ब्राह्मण असल्यामुळे त्याने ब्राह्मण धर्माच्या पुनर्स्थापनेसाठी हजारो बौद्ध भिक्षूंच्या कत्तली घडवून आणल्या. जो कोणी बौद्ध भिक्षूचे मुंडके कापून आणेल त्याला शंभर दिनार बक्षीस रूपाने दिले जाईल असे त्याने जाहीर केले. त्यामुळे हजारो बौद्ध भिक्षूंच्या हत्या झाल्या. या काळात ब्राह्मणी धर्म ज्वारीच्या धांड्यासारखा फोफावला. त्यामुळेच वर्णव्यवस्थेची जडे अधिकच बळकट होत गेली आणि या देशात विषमतेचे उच्चनीचतेचे जाळे अधिकच घट्ट होत गेले आणि आपापसात यादवी माजली, फुटीर वृत्ती बळावल्या. आपापसात विद्रोह आणि बंडाची भावना दीर्घोत्तर वृद्धिंगत होत गेली. क्षत्रिया क्षत्रियात घनघोर यादवी माजली. राजा पृथ्वीराज आणि जयसिंग यांच्यात घोर वैमनस्य जुंपले. दक्षिणेकडील मुसलमानी राजांना अनेक मराठे सरदार जाऊन मिळाले. यामध्ये भोसले, जाधव, घोरपडे यांची आपापसात भयंकर वैर माजलेली होती आणि ते कोणत्याही क्षणी एकमेकांचा अधपात घडवून आणण्यास तत्पर होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात त्यांचा भाऊ बंड करून उठला होता. चंद्रराव मोऱ्यासारखे कितीतरी मराठे सरदार हे त्यांच्या विरोधात गेले होते. संताजी आणि धनाजी यांच्यामध्ये घोर वैमनस्य जुंपले. संताजीची निर्घृण हत्या करणारा एक मराठाच होता. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर पंचवीस वर्षाचा अपूर्व असा लढा जिंकल्यानंतर त्यावेळीचे मराठे हे एकनिष्ठतेने एकाच बाजूने असते तर पेशवाईचा येथे उदय झाला नसता. पण एकनिष्ठता नसल्यामुळे त्यावेळीचे प्रमुख सरदार चंद्रसेन जाधव, राव रामबा निंबाळकर, दमाजी थोरात, उदाजी चव्हाण, हिंदूराव घोरपडे हे गद्दारी करून मुसलमानांना जाऊन मिळाले. पुढे पेशवाई आली. पेशवाई संपल्यानंतर शिंदे, होळकर, गायकवाड, भोसले हे मातब्बर सरदार आपल्या स्वतंत्र फौजा सांभाळून होते. त्यांनी ऐक्य करून सातारचे छत्रपती प्रतापसिंग भो भोसले यांना मदत केली असती तर येथे इंग्रजांचे राज्य आले नसते. खुद्द छत्रपती प्रतापसिंग भोसले यांचा भाऊ गद्दारी करून इंग्रजांना मिळाला होता.
मोहिते, महाडिक, निंबाळकर, सावंत, जाधव, घोरपडे यासारखे मातब्बर मराठे सरदार हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या कल्पनेच्या विरोधात होते, हे इतिहासावरून स्पष्ट होते. विशेष म्हणजे ब्राह्मणी धर्मातील जन्मनिष्ठ उच्च नीचतेवर मराठ्यांची ब्राह्मणाइतकीच दृढ श्रद्धा होती आणि आजही आहे. त्यामुळे घराघरात यादवी माजली होती. जन्मनिष्ठ उच्च नीचता, जातीभेद हा रोग आपल्या सर्व समाजाच्या रक्तात भिनलेला आहे. माणूस कितीही मोठा झाला आणि त्याची वृत्ती किती क्रांतिकारक असली तरी पूर्वरूढीचे संस्कार कुठेतरी त्याच्या मनात घर करून बसलेले असतात आणि केव्हा केव्हा ते प्रबल होतात. परंतु याच विषमतामूलक ब्राह्मणी समाजाने जाती जातीत वैमनस्य पसरवून फुटीर वृत्ती निर्माण केली आणि त्यामुळेच या देशात मागील आठशे नऊशे वर्षात अरब, अफगाण, तुर्क, मोगल, ड इंग्रज, डच, पोर्तुगीज आणि फ्रेंच लोकांनी आक्रमण केले आणि अत्यंत सुलभतेने, सहजतेने त्यांनी या देशात आपापली लहान मोठी राज्ये स्थापन केली. विघटनामुळे दौर्बल्य निर्माण होते आणि परकीय शक्तीचे बळ उंचावते. आपल्या राष्ट्राच्या उत्कर्षाची, उत्थानाची, समृद्धीची जेव्हा मनुष्य चिंता करू लागतो तेव्हा त्याला स्वतःच्या बुद्धीचा उपयोग करण्याचे कारण आणि संधी प्राप्त होते. राष्ट्राच्या प्रगतीची जबाबदारी अंगाखांद्यावर घेऊन त्याची निरंतर चिंता वाहून जागृत राहणे ही स्वकर्तृत्वाला चेतना देणारी अत्यंत श्रेष्ठ अशी प्रेरणा आहे आणि या श्रेष्ठ प्रेरणेतूनच Bernard Shaw, Curie, Pasteur, Newton, Galsworthy, King, Martin Luther, Lenin, Stalin, Mao Zedong, Russell, Marx, Hindenburg, Rommel, Zhukov यासारखे जगप्रसिद्ध विद्वान तसेच अमेरिकेतील Washington, Jefferson, Lincoln, Roosevelt, Edison, Crompton, Graham Bell, Lake, Michelson, Wright बंधू, Will Durant, John Dewey, Pearl Buck, Upton Sinclair, Helen Keller, Jane Addams, Henry Ford, Lindbergh यासा यासारखे धुरंधर राजकारणी, शास्त्र संशोधक, तत्ववेत्ते, साहित्य सम्राट होऊन गेले. या जागतिक विद्वानामध्ये भारतातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचेही नाव प्रामुख्याने घेतले जाते. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीवर विजय मिळवून इंग्लंड, अमेरिकासारख्या मातब्बर शैक्षणिक संस्था संस्थानामध्ये अखंड शिक्षण घेऊन उच्च कोटीच्या पदव्या संपादन करणारे ते प पहिले भारतीय होते आणि आपल्या प्रकांड बुद्धिवैभवाने भारतासारख्या विशाल पण विषमतामूलक देशाची घटना लिहिणारे आणि सर्वच जाती धर्मातील लोकांना न्यायाच्या एकाच चौकटीत नेऊन बसवणारे ते पहिले भारतीय होते. राष्ट्राबद्दलचे उत्तुंग देशप्रेम आणि प्रगाढ निष्ठा ज्यांच्या देहातील कणाकणात होती, रक्तातील थेंबाथेंबात होती, ते पहिले भारतीय होते असे म्हटले तर अतिशयोक्ती होणार नाही. त्यांच्या श्रेष्ठत्वाची प्रचिती त्यांनी बावीस ऑक्टोबर एकोणीसशे वीस रोजी आपल्या मूकनायक या वृत्तपत्रात लिहिलेल्या हिंदी राष्ट्राची प्राणप्रतिष्ठा या अत्यंत मार्मिक अशा अग्रलेखातून येते. ते या अग्रलेखात म्हणतात, भारतीय समाजाच्या उत्कर्षाकरिता ठरलेल्या धोर धोरणाप्रमाणे हिंदुस्थानातील लोकांच्या उन्नतीकरिता अंमलात आणलेली पहिली सुधारणा म्हणजे येथील लोकांस इंग्रजी भाषेच्याद्वारे विद्यादान देणे ही होय. या वाघिणीच्या दुग्धामृताचे प्राशन केल्यानंतर येथील लोकात नवा उत्साह, नवीन तेज, नवीन स्फूर्ती उत्पन्न झाली. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया.